खेळायला निम्मा दिवस म्हणजे तीन चार तास त्यांना देतात आणि दुसऱ्याला तीन चार तास. ट्वेंटी ट्वेंटी असेल तर तसंच तो खेळ त्या ठिकाणी चालतो. हॉकीचा सामना एक तासाचा असतो, आमचा कबड्डीचा एक तास वीस मिनिटाचा असतो, खो खोचा एक डाव सात मिनिटाचा असतो, कुस्तीचा पण असाच सात आठ मिनिटं दहा मिनिटं त्या ठिकाणी चालतो. पण इथं राज्याच्या प्रमुख प्रमुख त्यांना आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री, एक तर काही अडचणीमुळे येऊ शकले नाही, आम्हाला दिली चार पाच मिनिटं, चार पाच. राज्यपाल महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना वेळ मागितल्यानंतर ते ताबडतोब वेळ देतात. आता काही विधानसभा लोकसभेच्या निवडणुका नाहीत. माझी दत्तामामा, अनिल डिग्गीकर, सोनवणे सगळ्यांना विनंती आहे की पुढच्या वर्षी दरवर्षीचा पुरस्कार दरवर्षीच दिला गेला पाहिजे, त्याच्यात कुठली अडचण येऊन देऊ नका. आज तुम्ही सांगितलेलं आहे की आमच्याकडे लक्ष द्या, सात लाख वीस कोटीमध्ये त्या बाबतीमध्ये काय आम्हाला तुम्ही देताय. यावेळेसच्या अर्थसंकल्पात थोडीशी आम्हाला कसरत करावी लागली, परंतु मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो, येणाऱ्या पुरवणी मागण्यामध्ये ही भर क्रीडा विभागाची भरून काढली जाईल. आपण फक्त जोरात काम करा, त्याच्यामध्ये कुठं काही अडचण येऊन देऊ नका. आज एका गोष्टीचं मात्र गंमत आहे, मी आजच्या या कार्यक्रमाचा मिनिट टू मिनिट कार्यक्रम पत्रिकेवर नजर टाकली आणि त्याच्यामध्ये मी विचार करत होतो, एक दिवसाचं क्रिकेट असलं तरी एका संघाला खेळायला निम्मा दिवस म्हणजे तीन चार तास त्यांना देतात आणि दुसऱ्याला तीन चार तास. ट्वेंटी ट्वेंटी असेल तर तसंच तो खेळ त्या ठिकाणी चालतो. हॉकीचा सामना एक तासाचा असतो, आमचा कबड्डीचा एक तास वीस मिनिटाचा असतो, खो खोचा एक डाव सात मिनिटाचा असतो, कुस्तीचा पण असाच सात आठ मिनिटं दहा मिनिटं त्या ठिकाणी चालतो. पण इथं राज्याच्या प्रमुख प्रमुख त्यांना आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री, एक तर काही अडचणीमुळे येऊ शकले नाही, आम्हाला दिली चार पाच मिनिटं, चार पाच. आता पाच मिनिटात काय बोलायचं? त्या दत्तामामांनी आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, बरं बोलायचं म्हटलं तर वेळ जातो आणि त्याच्यामुळं चार मिनिटात पाच मिनिटात कुणाची नावं घ्यायची, कुठल्या पुरस्काराचं अभिनंदन करायचं, क्रीडा विकासाच्या बद्दल जो काही आपण प्रयत्न करतो त्याची काय माहिती द्यायची. शेवटी नियम तो नियम असतो, तो पाळला पाहिजे. मी नियम पाळणार आहे, त्याच्यामुळे थांबतो, त्याच्या अधिक काही बोलत नाही. परंतु पुन्हा एकदा सर्व विजेत्यांचं, पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. तुम्ही आपले पुढचे पण खेळाडू घडवण्याचं काम करा, राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही कुठेही हे शिवशाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे, त्याच्यामध्ये खेळाच्या बाबतीमध्ये देखील तो कुठं मागे राहणार नाही. मला तुमचं विशेष कौतुक करायचं आहे. देश पातळीवर जे स्पर्धा होतात त्याच्यामध्ये सातत्याने महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे, गेले तीनदा पहिल्या क्रमांकावर आहे. मुख्यमंत्री महोदय, त्याच्याही बाबतीमध्ये आपल्याला ते पुरस्कार द्यायचे, तुम्ही मुंबईमध्ये वेळ देणार आहात, तोही पुरस्कार त्या ठिकाणी आपण त्यांचा देऊ, त्यांचंही कौतुक करू. आम्ही भरीव अशा प्रकारची मागच्या ह्याच्यातच वाढ केलेली रोख रकमेमध्ये आणि इथून पुढे देखील जे जे काही आमच्या खेळाडूंच्या करता करता येईल ते ते करण्याच्या करता आपलं महायुतीचं सरकार कुठं कमी पडणार नाही हा शब्द देतो. परंतु वेळेचं बंधन पुढच्या वेळेस थोडंसं वाढवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.